हर्ष किरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. आई, मुलगा आणि नातेवाईक महिला अशा तीन जणांचा भातसा नदीपात्रात बुडून मृत्यू. गोठेघर वाफे गाव आणि परिसरात शोककळा. सध्याच्या वातावरणातील अतिउष्णतेमुळे प्रत्येकजण हा नदी, तलाव या ठिकाणी आंघोळ करणे तसेच महिला कपडे धुण्यासाठी जात असतात. शहापूर तालुक्यातील गोठेघर वाफे गावालगत भातसा नदीवर दोन महिलांसह एक मुलगा कपडे धुण्यासाठी गेला असता महिलेचा तोल जाऊन पाण्याच्या प्रवाहात पडल्याने तिला वाचवण्यासाठी गेलेला तिचा मुलगा धीरज दत्तात्रय पाटील वयवर्ष सतरा आणि दोन महिला लक्ष्मी दत्तात्रय पाटील वयवर्ष पन्नास, वनिता सुदर्शन शेळके वयवर्ष तेहतीस अशा तीनही जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही घटना बाजूला असणाऱ्या रहिवाशांना समजताच सदरच्या घटनेची माहिती शहापूर पोलीस स्टेशन दूरध्वनीद्वारे कळविले असता पोलीस कर्मचारी आणि जीवरक्षक टीम घटनास्थळी दाखल झाले. जीवरक्षक टीमने स्थानिक रहिवाशांच्या मदतीने नदीपात्रात बुडालेले तीनही शव बाहेर काढण्यात आले. तसेच शवविच्छेदनासाठी शहापूर उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले. पुढील तपास शहापूर पोलीस स्टेशनचे अधिकारी करत असून या दुर्दैवी घटनेची परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.